आत्म्याचा काही मृत्यू होत नाही, आत्म्याला मृत्यू नाही, तो निरंतर आहे, तो अविनाशी आहे, त्याचा लय होत नाही, त्याचा नाश होत नाही.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी हो, shri swami samarth मठ गावखडी या मठाचं वैभव जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललंय. कारण आपल्यासारखे स्वामी भक्त इथे येतात आणि स्वामी भक्तीचा जे गाठोडा आहे ते मठामध्ये येऊन रिक्त करतात आणि त्यामुळे या मठाची कीर्ती जी आहे ती सर्वत्र पसरते, सर्वत्र पसरते आणि सर्व दिशांनी अनेक भक्तगण ज्यांना इथे येणं शक्य होत नाही ते भक्तगण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारत असतात. अशाच काही भक्तगणांनी काही प्रश्न विचारले आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा आपण एक प्रामाणिक प्रयत्न करूया. प्रश्न असा आहे की मृत्यूनंतर जीवात्मा कुठे राहतो? आता जीवात्मा म्हणजे कोण हे समजून घेणंही अत्यंत आवश्यक आहे. जीवात्मा म्हणजे आत्माच आहे. जो आत्मा आहे तो शुद्ध बुद्ध विमुक्त आहे. मात्र प्रकृतीच्या संगतीत राहून तो जेव्हा अविद्येच्या आवरणाखाली येतो, म्हणजेच अविद्येने बाधित होतो, तेव्हा तोच आत्मा जीवात्मा होतो. म्हणजेच तो काय करतो तर प्रकृतीशी तादात्म्य करतो. आपलं जे स्वरूप आहे, चैतन्य स्वरूप, जे नित्य निरंतर आहे, निर्विकल्प आहे, निराकार आहे, ते तो विसरून जातो, त्याला त्याचं विस्मरण होतं आणि तो प्रकृतीशी तादात्म्य करतो. आणि हा जो देह आहे, स्थूल देह, जो खरं त्याचं साधन आहे, त्या स्थूल देहाशी तादात्म्य केल्याने तो या देहालाच मी म्हणू लागतो. त्याला असं वाटायला लागतं की हा देह म्हणजेच मी आहे आणि मग तो जीवात्मा होतो.
आता प्रश्न असा आहे की मृत्यूनंतर जीवात्मा कुठे राहतो? आता मृत्यू कोणाचा होतो? त्या आत्म्याचा काही मृत्यू होत नाही. आत्म्याला मृत्यू नाही, तो निरंतर आहे, तो अविनाशी आहे, त्याचा लय होत नाही, त्याचा नाश होत नाही. मग मृत्यू कोणाचा होतो? तर मृत्यू जो आहे तो स्थूल देहाचा होतो. देह सुद्धा तीन प्रकारचे सांगितलेले आहेत, स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह. त्यापैकी हा स्थूल देह जो आहे, जो आपल्याला दृश्य होतो, त्या स्थूल देहाचा मृत्यू होतो. मृत्यू होतो म्हणजे काय होतं बाबा? तर आपण अनेक वेळा म्हणतो, अरे तो भला माणूस पंचतत्वात विलीन झाला. आपण म्हणतो असं बोलताना, तो पंचतत्वात विलीन झाला. आता पंचतत्वात विलीन झाला म्हणजे काय? तर हा स्थूल देह जो आहे तो पंचतत्वांपासून बनलेला आहे. ही पंचतत्व कोणती आहेत? तर आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. त्यामध्ये सुद्धा पुन्हा ही पंचीकृत महाभूत आहेत. यांना महाभूत म्हटलं, पंचमहाभूत म्हटलं जातं, पण ही पंचीकृत महाभूत आहे. आता पंचीकृत महाभूत म्हणजे सूक्ष्म महाभूतांपासून निर्माण झालेली, मात्र तो मोठा प्रवास आहे, त्याचं विश्लेषण खूप मोठं आहे, ते आता मी घेत नाही, नंतर कधीतरी बोलू आपण. या पंचीकृत महाभूतांपासून निर्माण झालेला हा जो देह आहे, मृत झाल्यानंतर या देहाला अग्नीकडे स्वाधीन केलं जातं आणि त्यानंतर तो देह पंचतत्वामध्ये विलीन होतो. पोकळी असते ती आकाशामध्ये जाते, वायू आहे प्राणवायू तो वायूमध्ये जातो, रूप आहे अग्नीमध्ये जातं, रस आहे तो जलामध्ये जातो आणि गंध जो आहे तो पृथ्वीमध्ये जातो. म्हणजेच काय, जिथून तो आला होता देह तिथेच तो पुन्हा गेला. आता हा जो प्रश्न विचारला आहे तसाच प्रश्न एकदा देव आणि ऋषीगण हे ब्रह्मदेवांना भेटायला गेले आणि त्यांनी तसा प्रश्न विचारला होता. हे मी आपल्याला उपनिषदामध्ये जे सांगितलंय ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. देव आणि ऋषीगण ब्रह्मदेवांना भेटायला गेले आणि त्यांनी ब्रह्मदेवांना विचारलं, हे ब्रह्मदेव, जीवाचा मृत्यू झाल्यानंतर म्हणजेच देहत्याग झाल्यानंतर तो जीवात्मा जो आहे तो कुठे अवस्थित राहतो? देह जो आहे तो पंचतत्वामध्ये विलीन होतो, मग तो जीवात्मा कुठे राहतो? त्यावेळेला ब्रह्मदेवानी त्या देवांना आणि ऋषीगणांना जे सांगितलं ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. ब्रह्मदेव म्हणाले की देह पंचतत्वामध्ये विलीन झाल्यानंतर तो जो जीवात्मा आहे तो 3 दिवस जलामध्ये राहतो. जलामध्ये म्हणजे पाण्यामध्ये राहतो. जीवात्मा 3 दिवस पाण्यामध्ये राहतो. 3 दिवस तो अग्नीमध्ये राहतो. 3 दिवस अग्नीमध्ये राहतो. 3 दिवस तो आकाशात राहतो आणि 1 दिवस तो वायूमध्ये राहतो. म्हणजे 3 दिवस जलामध्ये पाण्यामध्ये, 3 दिवस अग्नीमध्ये, 3 दिवस आकाशामध्ये आणि 1 दिवस तो वायूमध्ये राहतो. असे 10 दिवस तो वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा निवास घडतो आणि नंतर वायूलाच साधन करून तो आपल्या पुढील प्रवासाला निघतो. त्याला प्राप्त योनीनुसार त्याचा पुढचा प्रवास घडतो. त्यामुळे जीवात्मा जो आहे तो त्याला पुढील गती प्राप्त होईपर्यंत 10 दिवस या भूतलाच्या आसपास पाण्यामध्ये, अग्नीमध्ये, आकाशामध्ये आणि वायूमध्ये निवास करून असतो. असं ब्रह्मदेवानी देव आणि ऋषींना सांगितलं आणि हे उपनिषदामध्ये सांगितलंय म्हणून आपल्याला सांगतो. आणि त्यानंतर मग त्याची पुढील गती त्याला प्राप्त होते, त्याचा पुढचा प्रवास सुरू होतो. तो प्रत्येकाचा प्रवास त्याच्या कर्मानुसार आणि देहत्याग घडला त्यावेळेला त्याच्या ठाई असलेल्या इच्छा, आकांक्षा, वासना, विचार यावर अवलंबून असतो. shri swami samarth.